नमस्कार. जानकी खूपच विचार करत असते. ती म्हणत असते, काहीही करून हे लग्न थांबवलं पाहिजे, पण काय करायचं तेच तिला कळत नसतं. तेवढ्यात तिला एक आयडिया सुचलेली असते. त्याच वेळेला लगेच सुमित्रा, सौमित्र सगळेजण म्हणत असतात, काय झालं जानकी, अगं बोल ना गं. तेव्हा लगेच जानकी बोलते, माझ्याकडे एक गोष्ट आहे, हे लग्न थांबवण्यासाठी आपल्याला तो शेवटचा प्रयत्न करावा लागेल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी तू बोलशील तो प्रयत्न आम्ही करायला तयार आहोत, तू फक्त सांग. तर इकडे ऐश्वर्या म्हणत असते, काहीही झालं तरी ठरलेल्या मुहूर्तावरच हे लग्न झालं पाहिजे, काहीही झालं तरी हे लग्न थांबता कामा नये, पण आता काय करू, मला तर खूप भीती वाटायला लागली आहे. तेवढ्यात जानकी तिथे आलेली असते आणि जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या चल लग्नासाठी तयार हो, अगं लग्न करायचं आहे ना तुला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तुझं काय चाललंय, मला कळतंय जानकी तुझं काहीतरी चालू आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, उगाच तमाशे करू नकोस. तेव्हा जानकी बोलते, मी आणि तमाशे करते, काही काय बोलतेस ऐश्वर्या, अगं मी तर तुला तयार करायला आली आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी मला समजतंय तुझं काही ना काहीतरी चालू आहे. तेव्हा जानकी बोलते, जशी तुझी इच्छा, आता मला तरी माहिती नाही माझं काय चालू आहे ते. तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याला तयार करत असते. ऐश्वर्या आरशासमोर तयार होत असते. त्याच वेळेला ऐश्वर्याचं लक्ष आरशामध्ये जातं आणि ती मोठमोठ्याने केकटते, कारण तिला आरशामध्ये सारंग दिसत असतो. ती म्हणत असते, सारंग तुम्ही? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या अगं काय बोलतेस तू, कळतंय का तुला? जी गोष्ट आपल्यात नाहीच आहे त्या गोष्टीबद्दल बोलतेस तू. ऐश्वर्या, आई बाबांना कळलं तर केवढ्यावर जाईल कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्याने ऐश्वर्या बोलते, जानकी तुला दिसत नाही का? सारंग तुम्ही मला त्रास का देताय? तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही फक्त माझ्या आहात आणि तुम्ही माझ्याच राहणार, तुम्ही दुसरं कोणाशी लग्न करू शकत नाही ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, सारंग तुम्ही आता जिवंत नाही आहात आणि आपल्या बाळासाठी मला हे सर्व करावंच लागेल. तेव्हा मात्र ऐश्वर्या असं बोलतात. सारंग बोलतो, गप्प बस ऐश्वर्या. ऐश्वर्या किती दिवस नाटकं करणार आहात? तुम्ही प्रेग्नेंट नाही आहात मला चांगलंच माहिती आहे आणि तरीसुद्धा तुम्ही प्रेग्नेन्सीचं नाटक करताय. ऐश्वर्या हे सर्व थांबवा आणि जर का तुम्ही हे सर्व थांबवलं नाहीत ना तर बघा. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या स्वतःशीच बोलत असते, काय चालू आहे?
त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला अगदी जोरात हलवते आणि म्हणते, काय झालं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, जानकी हे सर्व मुद्दामून करतेस ना, तुला सारंग दिसतायत ना? तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या सॉरी, पण मला सारंग भाऊजी कुठेच दिसत नाही आणि दिसले असते तर मला आनंद झालाच असता ना. तेव्हा मात्र ऐश्वर्याला काय बोलावं तेच कळत नसतं. ऐश्वर्या अगदी गप्प असते. इकडे लग्नाचा मुहूर्त जवळ आलेला असतो. सगळेजण लग्नाच्या मंडपात जमलेले असतात. जानकीने ऐश्वर्याला लग्नाच्या मंडपात आणलेलं असतं. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या जानकीच्या कानात पुटपुटते, जानकी आज तुझा ऋषिकेश माझा होणार. तेव्हा जानकी बोलते, हो ऐश्वर्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्यासाठी जर का काही महत्त्वाचं असेल तर ते फक्त आणि फक्त ऋषिकेश आणि माझी आई. तू जर का मला फसवत असशील आणि माझ्या ऋषिकेशशी लग्न करत असशील तर याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, काय करणार आहेस तू? तुला जे काही करायचंय ते कर.
तेव्हा लगेच जानकी बोलते, बघूया ना कोण जिंकतंय ते. आणि शेवटी मग जानकीने ऐश्वर्याला लग्न मंडपात आणलेलं असतं. ऐश्वर्या लग्न मंडपात आलेली असते. लग्न मंडपात ऐश्वर्या येताच मोठ्याने ती ओरडत असते आणि म्हणत असते, आता सगळं संपलं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी, सगळं काही माझ्या मनासारखं होणार. तेवढ्या तिथून ऋषिकेश बाजूला झालेला असतो आणि त्याच ठिकाणी सारंग आलेला असतो. सारंगला बघून ऐश्वर्याची बोबडीच वळते. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही इथे कसे काय? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या गं काय झालं? ऐश्वर्या लग्न आहे आपलं. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या मंडपातून खाली व्हा. ऐश्वर्या तुम्ही हे लग्न करायचं नाही आणि तुम्ही जर का हे लग्न केलं ना ऐश्वर्या तर मी तुम्हाला सोडणार नाही. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. पण त्याच वेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या अहो चला लग्नासाठी, असं काय करतेस बावळटसारखं, लग्न करायचंय ना तुला माझ्याशी, चल ना मग. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, हे बघा सारंग, मला माफ करा, पण मला लग्न करायचंय ऋषिकेशशी. मला तुमच्यासारख्या बावळट माणसाशी लग्न करून माझ्या आयुष्याची वाट लावायची नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे ऐश्वर्या, तुमचं माझ्यावरती प्रेम नव्हतं? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही, माझं तुमच्यावरती प्रेम नव्हतं, माझं फक्त आणि फक्त प्रेम पैशावरती आहे, बाकी कशावरती नाही. आता सुद्धा मी ऋषिकेशशी लग्न करते तेही पैशासाठीच. प्लीज सारंग, तुम्ही माझ्या आयुष्यातून निघून जा आणि परत कधीच माझ्या आयुष्यात येऊ नका.
तेव्हा मात्र सुमित्रा चांगली चिडते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली आणते. ऐश्वर्याला बोलते, लाज वाटते मला तुझी ऐश्वर्या, लाज वाटते. अगं एवढ्या खालच्या थराला उतरलीस तू ऐश्वर्या. ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी आहेस तू. अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तू माझ्या मुलाचा विश्वासघात केलास. ऐश्वर्या तुझी हिंमतच कशी झाली ग? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, पुरे झालं हो, माझं नाहीये तुमच्या मुलावरती प्रेम, मला नाही करायचं त्याच्यासोबत संसार. अजून काय बोलायचं आहे? हे बघा, तुमचा मुलगा तुमच्यासाठी चांगला असेल पण मला नाही तो चांगला वाटत आणि तसंही मला तो सूटसुद्धा होत नाही. त्यावेळेला मात्र जानकी मोठ्याने बोलते, सारंग भाऊजी थांबवा हे सर्व. सारंग भाऊजी आता सत्याचा पर्दाफाश झालाय. ऐश्वर्या तुझ्या पोटात बाळसुद्धा नाहीये, तरीसुद्धा तू प्रेग्नेन्सीचं नाटक केलंस आणि या घरात पुन्हा एकदा शिरण्याचा प्रयत्न करत होतीस. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला यामध्ये कधीच सक्सेस होऊ देणार नाही.
तेवढ्यात सारंग ऐश्वर्याचं सटासट थोबाड फोडतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या एक नंबरच्या खोटारड्या तुम्ही, खोटारड्या. तुमच्यासारख्या बाईवरती मी विश्वास ठेवला पण तुम्ही मात्र खोटारड्याच निघालात. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्याशी जो प्लॅन खेळलात ना त्याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा सारंग बोलतो, तुम्हाला तर ऐकावंच लागेल ऐश्वर्या, आता तुमचा हा डाव तुमच्यावरतीच पलटलाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या सहजासहजी ऋषिकेशशी लग्न करण्यास नकार देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.